नमस्कार, मी आज ना आबोलीचा gajra करून दाखवणार आहे. आणि ह्या सोपात हे केळीचं सोप आहे आणि हे ओलं करून मी घेतलं आहे. मी अशी वेणी घालून घेणार आहे अशी, आणि हे gajra बनवणार आहे. हे असं वेणी घालून बनवणार आहे.
काही काळानंतर.
आता अर्धा gajra झाला आहे. हे अशी वेणी घालून, कमी आपल्याकडे फुलं असली की असं करायचं. आता आबोलीचा gajra झाला तयार. आता वेणी अशी पुढे थोडी घालायची आणि गाठ मारायची, अशी गाठ मारायची. आबोलीचा gajra आपला तयार झाला. ही आता फुलं ना अशी अशी रुंद करायची, अशी अशी फुलं रुंद करायची आणि आबोलीचा gajra आता तयार झाला. हा gajra तुम्हाला कसा वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you.